Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मढी देवस्थानच्या ट्रस्टींकडून साधू संन्यासाला जबर मारहाण, पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मढी कानिफनाथ देवस्थान येथे काल दिनांक 24 एप्रिल रोजी साधू संन्यासी ओम चैतन्य स्वामी सागरनंद महाराज, राहणार पारगाव मौला नगर तालुका, हे मढी येथे दर्शनासाठी गेले होते. त्यांना दर्शन घेऊ दिले नाही. पुजारी आणि दोन ट्रस्टींकडून त्यांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटनेनंतर काल पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यांच्या फिर्यादीवरून कलम 324 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ओके.
गुन्हा दाखल केला, काय नेमकं घटना होती?
ओम जनार्दन. खरं तर माझं नाव सागरनंदगिरी महाराज. काल मी मढी इथे पादुका घेऊन गेलो होतो नाथांच्या खडावा कानिफनाथ मंदिर नारायणगाव. तर त्या ठिकाणी खडाव घेण्यासाठी त्यांना म्हणलं पादुका लावून द्या. आणि त्यावेळेस मला देवाचा कानिफनाथांचं जी सेवारी म्हणतात ते सर सेवा झाली. तर त्या सेवेच्या काळात त्यांनी डायरेक्ट म्हणे हे अंगात वगैरे येणे, असं भूत वगैरे असलं काही नसतं. तर मारहाण सुरू केली. त्यांच्याच ज्या ठिकाणी मी देणगी दिलेली त्या ऑफिसला, तिथंच त्यांनी माझ्यावर डायरेक्ट मारहाण केली. त्यांना सांगितलं की माझी ओळख तुम्ही नीट समजून घ्या, तुम्हाला समजत नसेल तर. पण त्यांनी कसल्याच प्रकारचं न ऐकून घेता प्रचंड विचित्रपणे आणि नाथांच्या गादीवरून चुकीचा प्रकार करत आहेत, साधू संतांची विटंबना करत आहेत. तर त्यांचा आम्ही जाहीरपणे आमचे जनार्दन स्वामी पारगाव मौला गहिनीनाथ मंदिरच्या वतीने निषेध करतो व त्यांची चौकशी करावी व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.
कोण कोण होते मारहाण करणारे काय?
मारहाण एक पुजारी होता आणि तिथं त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये सर्व डिटेल दिसतीलच. आणि दोन जण कर्मचारी होते. तर त्यांचा माझा काही कुठल्याही प्रकारचा याच्यापूर्वी कधी काही वाद नव्हता, पण ती अचानक घटना घडली. तर त्या काळात त्यांनी त्या परिस्थितीमध्ये कुठल्याही साधूला किंवा संताला किंवा कुठल्याही पुजाऱ्याला मारहाण न करता त्या काळात तिथं वेळ दिला पाहिजे आणि त्यांची समजूत काढली पाहिजे. तर अशा प्रकारचा जर माझ्यासारख्या एक ओम चैतन्य योगी स्वामी सागरनंद महाराज सारखे म्हणजे असे भरपूर साधकांवरती ते असे हल्ले करत असतील तर हे खूपच भयानक परिस्थिती आहे. आणि अशा वृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी कामावर पण ठेवता कामा नये, अशी मी सर्वांना.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.